चला खेळूया.
या खेळाचे नाव आहे थोडं ऐका थोड करा. दाखविलेल्या खेळातून मूल आपल्या बुद्धीचा वापर करून आपल्या आसपासच्या जगाला ओळखण्याचा प्रयत्न करते. मुलाच्या समोर बसा आणि हसत हसत त्याच्याशी गप्पा मारा. मूल आईच्या गप्पा ऐकून हसेल. घरातील वेगवेगळ्या कोपऱ्यातून आई मुलाचे नाव घेत त्याला आवाज देईल. मूल आईच्या दिशेने वळून बघेल. मुलाला हात वर आणि हात खांद्यावर अशी सूचना देऊन ते करून दाखवा. मूल सूचना ऐकून त्याचे अनुकरण करेल. मूल आणि तुम्ही समोरासमोर बसा. मुलाला स्वयंपाकघराकडे बोट दाखवत त्याला ताट घेऊन येण्याची सूचना द्या. मूल स्वयंपाकघरातून ताट आणून देईल.
मूल व तुमच्यातील नाते आणखी घट्ट होण्यासाठी दिवसातील ठराविक वेळ मुलांसोबत घालवा. दिलेले खेळ मुलांकडून खेळून घ्या आणि तुमचे अनुभव आम्हाला नक्कीच सांगा.